वृद्ध महिलेवर अत्याचार करत खून करणाऱ्या आरोपीच्या शूर पोलिसांनी मुसक्या आवळल्या असून आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द येथील अनुसयाबाई जाधव असे खून झालेल्या महिलेचं नाव असून गुलाब आबा बेलदार असे आरोपीचं नाव आहे.
एका महिलेवर अत्याचार करत गळा आवळून खून करणाऱ्या आरोपीला शिऊर पोलिसांनी बेड्या ठोकल्या. वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द येथील अनुसयाबाई दामू जाधव असे खून झालेल्या महिलेचे नाव असून तर गुलाबाबा बेलदार असे आरोपीचे नाव आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार वैजापूर तालुक्यातील लोणी खुर्द येथील अनुसयाबाई दामू जाधव या गावात एकट्याच वास्तव्यास आहे. पहाटे एकट्याच घरात झोपलेल्या असल्याचे पाहून पहाटे दीड वाजेच्या सुमारास आरोपी गुलाब बेलदार महिलेच्या घरात शिरला. मात्र महिलेने प्रतिकार करताच गुलाब याने महिलेचे भिंतीवर डोके आपटवले. नंतर दोरीच्या साहाय्याने गळा आवळून खून केला. शेजारी असणाऱ्या नागरिकांना आवाज आल्यानंतर त्यांनी महिलेच्या घराकडे धाव घेतल्यानंतर घटना लक्षात आली. गावकऱ्यांनी शिऊर पोलिसांना माहिती दिल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी फौजफाटा घेऊन घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाची पाहणी केल्यावर मयत महिलेचे प्रेत शवविच्छेदनासाठी शिऊर प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. सहाय्यक पोलीस अधीक्षक महक स्वामी यांनी घटनास्थळी भेट दिली. आरोपी गुलाब बेलदार मूळचा पाचोरा तालुक्यातील रहिवासी आहे, परंतु त्याची बहीण लोणी खुर्द येथे वास्तव्यास असल्याने तो दोन दिवसांपूर्वी बहिणीला भेटायला आला होता. मयत महिलेचे घर आणि आरोपीच्या बहिणीचे घर समोर असल्याने गुलाबने वृद्ध महिलेवर बारकाईने ध्यान ठेवले. पहाटे दारूच्या नशेत आरोपीने महिलेच्या घरात प्रवेश करून तिचा गळा आवळून खून केला. खून केल्यानंतर गुलाब जमलेल्या नागरिकांमध्ये उभा होता. मात्र पोलिसांची नजर त्याच्यावर पडताच त्याला ताब्यात घेतले. पोलिसांनाही गुलाबने मी खून केलाच नाही असे सांगत उलट सहा सात चोरट्यांनीच मला मारहाण केल्याची खोटी माहिती पोलिसांना दिली. खोटा बनाव त्याने केला. पोलिसांनी खाकी दाखवताच त्याने खून केल्याची कबुली दिली. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक Sandeep Patil, police constable Vishal Paithankar, police constable Yogesh Gaikwad, फौजदार पवार, आर आर जाधव, सविता वरपे, राहुल थोरात यांनी केली. Vijay Mogal, M C N news, Pokhari.